नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे मंडळी? तर आज मी आलेली आहे पैठण, हो पैठण येथे. तर पैठणचं खूपच सुंदर आणि ऐतिहासिक इथे मंदिर आहे, एकनाथ मंदिर. तर मी आज आलेली आहे एकनाथ मंदिरात. मित्रांनो, हा माझ्या संगती अंश आहे आणि अंशला खायचे होते बुड्डीचे बाल. <laughs> तर मग मी त्याला बुड्डीचे बाल घेऊन दिले. ते बघा, <laughs> लहानपणी नाही का, आपल्या पण लहानपणी बचपनी आपण पण खायचोत ना बुड्डी के बाल. <laughs> मग आम्ही मस्त बुड्डीचे बाल घेतले आणि हे बघा, इतकी सुंदर आणि इतकं मोठं मंदिर आहे ते, संत एकनाथ महाराजांचं मंदिर आहे पैठणमध्ये. तर तिथे मला दर्शनाला जायचं होतं, कारण हे माझं माहेरच आहे. मी माहेरी आली म्हणून म्हटलं चला कधीतरी दर्शनाला पण जायला पाहिजे, कारण नेहमी मी अशीच येते आणि अशीच जाते. <laughs> त्या दिवशी खास मी आले दर्शनासाठी. आणि इथे मग मी घेतलं पानफूल. हो, तिथे पानफूल देतात. मग मी पानफूल घेतलं, माझ्या बहिणीने पण घेतलं, मी घेतलं. आणि मस्त मग आम्ही आतमध्ये <clears throat> देवळामध्ये गेलो आणि छान असं आमचं दर्शन झालं. इतकं मोठं आणि इतकं प्रसन्न मंदिर आहे ते, खूपच छान, खूपच छान. ही अश्विनी आहे माझ्या संगती, माझी मोठी बहीण आहे आणि अंश, माझा लाडका अंश. तर अंश हे बघा, अंश काय माझा हात सोडत नाही. <laughs> तर हे बघा, मोठंची मोठं मंदिर आहे. माझा जो कॅमेरामॅन होता तो जरा हलवा होता, हलवा. <laughs> तुम्ही बघत असणार प्रत्येक व्हिडिओमध्ये असा थरथर थरथर, <laughs> प्रत्येक व्हिडिओ असा थरथरल्यासारखा होतोय ना. तर माझा जो कॅमेरामॅन होता तो थोडा हलवा होता, म्हणून प्रत्येक व्हिडिओ हलतोय. <laughs> तर मंडळी, असं मस्त आम्ही दर्शन घेतलं संत एकनाथ महाराजांचं आणि मग तिथून आम्ही <laughs> हालत हालत <laughs> हालत हालत आम्ही <laughs> राधाकृष्णाच्या मंदिरात गेलो. तिथे आम्ही राधाकृष्णाचं दर्शन घेतलं. बाहेरच आहे, खूपच छान आणि सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर मूर्ती होती. आणि अंश होता माझ्या जोडीला, ही अश्विनी आहे. आणि मग तिथून आम्ही गेलो गोदावरी. हो, गोदावरी तिथेच जॉईंटच आहे मंदिराच्या खालीच. तर गोदावरी दर्शनासाठी मग मी खाली उतरले, हे बघा. आणि सुंदर नदी आपली गोदावरी नदी आहे तिथे. तर मग मी गोदावरी नदीकडे गेले, तिथे मस्त दिवा घेतला मी. हो, कारण नदीत आपण दिवा सोडतो ना, आईला काहीतरी मागतो आणि आईला दिवा आपण सोडतो. तर मग मी दिवा घेतला तिथे आणि छान मग आम्ही तसं दिवा सोडून मस्त मी गोदावरी नदीची सुद्धा पूजा केली. दिवा पेटवला. खूप हवा होती पण तरीसुद्धा माझी जिद्द होती की नाही <laughs> दिवा पेटलाच पाहिजे. आणि हे बघा, हे सगळ्या खेड्यापाड्यांच्या बायका म्हणजे भाविक आहेत हे सगळे, गोदावरीमध्ये आंघोळ करतात. तीर्थ पाणी मानलं जातं ना गोदावरीचं, आंघोळ करतात तिथेच त्या बायका साड्या वगैरे बदलतात, घालतात, काही नाही, बिंदास असतं सगळं काही.
आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं तिथे, खूपच छान. मला वाटतं काहीतरी सकाळचे 10 वाजले होते तेव्हा मी गेले होते आणि खूप छान आणि इतकं प्रसन्न वाटत होतं, खूपच सुंदर, खूप म्हणजे खूप सुंदर. मग अंश, अश्विनी आणि मी, आम्ही तिघांनी मस्त आईकडे एक आपल्या स्वतःसाठी आशीर्वाद म्हणून किंवा चांगली पुढचं आयुष्य छान जावं म्हणून आईकडे तो दिवा सोडला आणि आईकडे आशीर्वाद मागितला की आई मला आणि माझ्या परिवाराला सुखी ठेव. आणि खरंच इतकं छान आणि इतकं मस्त वाटत होतं तिथे, खूपच छान वाटत होतं. मग आम्ही तिघांनी तो दिवा पाण्यात असा लोटला, बघा तुम्हाला दाखवते मी, इतकं मस्त. आणि अंशला पण नेलं मी थोडंसं पाण्यामध्ये, कारण मी पण साडी घातलेली होती म्हणून जास्त पाण्यात मला काही जाता नाही आलं, म्हणून थोडंसं अलीकडेच कोपऱ्यावरच मी तो दिवा पाण्यात लोटला. आणि इतकं मस्त ते पाणी नितळ आणि इतकं छान, म्हणतात ना की गोदावरीचं पाणी, नदीचं पाणी, वाहतं पाणी असतं ते, आणि खूपच छान आणि सुंदर, मस्त मज्जा आली, खरोखर खूप मजा आली. खूप तीर्थ पाणी पण होतं. आणि मी गोदावरी आईला म्हटलं, आई माझ्या मुलांना, मला, माझ्या परिवाराला सुखी ठेव, बस जसं आहे तसं मला आधी सर्वांना सुखी ठेव, त्याच्यानंतर मला ठेव. आणि मस्त तो दिवा असा वाहत वाहत पाण्यात जात होता. <laughs> हे बघा किती छान सुंदर दिसतोय तो दिवा, मस्त एकदम, खूपच छान वाटत होतं, खूप छान. आणि मग आम्ही देवाचं दर्शन घेतलं, म्हणजे आईचं दर्शन घेतलं, नदी आईचं. आणि अश्विनीची आई वरती बसलेली होती, कारण ती थोडी हेल्दी आहे, पण तिला काही खाली उतरता येत नाही, कारण शिड्या भरपूर होत्या तिथे खाली उतरायला, त्याच्यामुळं ती काय आली नाही खाली. मग तिच्यासाठी अश्विनीने घेतली ओढणी भिजून, हो आईच्या पाण्याची ओढणी भिजून घेतली तिने गोदावरीची. आणि मग आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि मग आम्ही तिच्याकडे, हे बघा सगळ्या बायका आंघोळ करतात नदीमध्ये, खूप छान, इतकं प्रसन्न आणि इतकं छान वातावरण होतं ना, खूपच छान. तर तिने घेतली ओढणी भिजवून आणि मग हे बघा आम्ही चाललो होतो त्या माझ्या बहिणीकडे, ती वरती बसलेली आहे. बघा किती फास्ट फास्ट चाललो होतो आम्ही. <laughs> ती तिथे हे बघा समोर बसली, तर दाराशिंग <laughs> समोर बसलेली आहे, पण तिला ते गोदावरी नदीचं दर्शन करायचं होतं म्हणून अश्विनीने ओढणी पिळून भिजून घेतली आणि तिने ते पाणी हातावर घेतलं आणि त्याच्याने तिने दर्शन केलं. पण तिचंही दर्शन खूप छान घडलं. तर अशा पद्धतीने आम्ही एकनाथ महाराजांचं दर्शन घेतलं आणि गोदावरी नदीचं सुद्धा दर्शन घेतलं आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत होतं, खूपच मस्त वाटत होतं. तर मित्रांनो, तुम्ही कधी आलात संभाजीनगर तालुका पैठण तर इथे नक्की या आणि ह्या एकनाथ महाराजांच्या देवळात या, गोदावरी नदीला या. खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे आणि खूप मस्त दर्शन होतं तिथे आणि खूपच छान वाटतं. आणि हा माझा भाऊ आहे, हो, तो आला मला पटापट घ्यायला <laughs> बाईक घेऊन, आणि अंश काय मला सोडत नाही म्हणून मी अंशला घेतलं, बाईकवर बसले आणि ह्या दोघींना सोडून मी निघून गेले. <laughs> कारण